आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील मखमलाबाद रोडवरील शांतीनगर परिसरातील गणपती मंदिरा भागात एका 20 वर्षीय तरुण हातात चॉपर घेऊन परिसरात दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत होता. वाढदिवसाच्या दिवशी चॉपरने केक कापून वाढदिवस साजरा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने संशयित तरुण गजानन गणेश शेळके, वय 20, यास अटक करत त्याची धिंड काढली. तत्पूर्वी पोलीस हवालदार रवींद्र आढाव यांना गोपनीय बातमीदारा मार्फत माहिती मिळाली की चॉपरने केक कापणारा इसम हा शांतीनगर परिसरात कमरेला चॉपर लावून दहशत निर्माण करीत असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार रवींद्र आढाव, महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, मुख्तार शेख यांचे पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास संशयित आरोपी गजानन गणेश शेळके, वय 20, राहणार मानकरमळा, नंदी रो हाऊस, मखमलाबाद रोड, नाशिक, मूळ राहणार हलविरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, या धारदार स्टीलचे चॉपर घेऊन शांतीनगर परिसरात एकदंत गणपती मंदिर जवळील गार्डन येथे फिरत असून दहशत निर्माण करत असल्याचे त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून 500 रुपये किमतीचा स्टीलचा धारदार चॉपर जप्त करण्यात आला. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.